आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जैन सोशल ग्रुपच्या मान्यवरांच्या उपस्थितीत पदग्रहण समारंभ संपन्न. धुळे येथील जैन सोशल ग्रुपचा पदग्रहण समारंभ रविवारी दिनांक 15 रोजी सकाळी 11 वाजता ऑर्चिड हॉटेलच्या सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. पत्नी अल्फाभाभी अग्रवाल ग्रुपचे आंतरराष्ट्रीय संचालक सचिन शाह, प्रितेश ताथेड या मान्यवरांच्या उपस्थितीत अध्यक्ष ललिता सांड, सचिव रिंकल राठोड, कोषाध्यक्ष आशिष कुचेरिया, उपाध्यक्ष वर्धमान सिंघवी, उपाध्यक्ष गिरीश कोचेर, उपाध्यक्ष नीना बापनासह सचिव माधुरी कापडिया यांसह कोषाध्यक्ष पियुष बापना तसेच संचालक मंडळाच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते पदग्रहण सोहळा संपन्न झाला. एवढी समाजातील पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज आमच्या धुळे शहरात गेल्या 12 वर्षापासून स्थापन केलेल्या जैन सोशल ग्रुप धुळेचा पदग्रहण समारोह आहे. आजच्या या पदग्रहण समारोहाच्या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमदार अग्रवालजी, कलेक्टर साहेबा भाग्यश्री विस्पुते यांना आम्ही विशेष आमंत्रित केलं होतं, पण काही महत्त्वाच्या कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यांच्याकडनं आम्हाला क्षमत्वाचं त्यांच्याकडनं उत्तर आलं, पण त्यांच्या प्रतिनिधी म्हणून अल्पा भाभी या स्वतः इथं उपस्थित झालेल्या आहेत प्रमुख अतिथी म्हणून. तसेच मालेगावहून सचिनभाई शहा, नाशिकहून सचिनभाई शहा, मालेगावहून प्रितेशजी ताथेड, पुण्याहून आमची चंचल कुचेरिया असे हे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. गेल्या 12 वर्षापासून मी हरी चोरडिया या संस्थेची स्थापना केली आणि दाम्पत्यिक सदस्य, जैन समाजाचे जेवढे घटक आहेत त्या सर्वांचे घटक मिळून आम्ही या ठिकाणी दाम्पत्य सदस्य यांचा एक जैन सोशल ग्रुप म्हणून स्थापना केली. याच्यात जेवढे आमचे संप्रदाय आहेत त्या सर्व संप्रदायाचे सर्व आमचे गणमान्य जेवढे मेंबर आहेत तेवढे सर्व या ठिकाणी आम्ही त्यांना जॉईन केलं. जवळपास सुरुवातीपासून आम्ही 150 कपल, म्हणजे 150 कपलची सुरुवात करून आम्ही गेल्या 12 वर्षापासून विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक असे विविध उपक्रम आम्ही राबवतो. आणि गेल्या 12 वर्षापासून धुळे नागरिकांना ज्या ज्या काही वस्तूंची किंवा ज्या ज्या वस्तूंची गरज आहे अशा सर्व गरजा पुरवण्याचा आम्ही मॅक्झिमम प्रयत्न करतो. आमची ॲम्ब्युलन्स सेवा, अपंग लोकांसाठी आम्ही विशेष विशेष व्हीलचेअर, त्यांना काठी किंवा इतर ज्या काही वस्तू लागतात त्या सर्व वस्तू आम्ही त्यांना अल्प दरात किंवा अगदी विनामूल्य दरात आम्ही त्यांना पुरवण्याचा प्रयत्न करतो. विविध आम्ही धार्मिक शिबिरं घेतो, वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही यात्रा काढतो आणि जेणेकरून एंटरटेनमेंट आपल्या सर्व दाम्पत्य सदस्यांचं पूर्ण वर्षभर एक चांगलं एंटरटेनमेंट करून आणि सामाजिक सेवा कशी करता येईल याचं दायित्व आपण लक्षात ठेवून आम्ही हे सर्व विविध कार्यक्रम राबवतो. आजचा हा कार्यक्रम, आजचे नवीन आमचे आगामी जे आकर्षण आहेत त्या ललिताजी सांड अध्यक्ष म्हणून आता येत्या 2 वर्षासाठी त्या पदभार सांभाळत आहेत आणि रिंकलजी राठोड या सेक्रेटरी म्हणून आणि त्यांना पूर्ण टीम, जवळपास आमची 25 लोकांची टीम या ठिकाणी सर्व कार्यक्रम करण्यासाठी तत्परतेने उपस्थित झालेली आहे, हजर झालेली आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या 2 वर्षात ज्या काही समाजाच्या गरजा असतील त्या मॅक्झिमम त्यांनी पूर्ण कराव्या आणि समाजासाठी जे काही चांगलं योगदान देता येईल ते त्यांनी करावं, अशी त्यांना मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.